सरांचा त्याला लागूनच पुढचा प्रश्न आहे की लगेच इथरेल फवारणी केली तर चालेल का? मी सगळ्यात आधी सरांना पहिलं उत्तर इथरेल फवारणीवरती देतो, पानगळ केली तर चालेल का? तर लगेच पानगळ करून आपल्याला त्या ठिकाणी चालणार नाही, कारण की एक आठ म्हणजे आता इथरेल फवारणी करून आपल्याला फक्त दोन महिने झालेले आहेत आणि या दोघ दोन महिन्यांमध्ये सुद्धा पुरेसा सूर्यप्रकाश आपल्याला त्या ठिकाणी नव्हता. म्हणजे जे काही पानं आता त्या ठिकाणी आलेले असतील तर ते पाहिजे तितकी किंवा पूर्णपणे मॅच्युअर त्या ठिकाणी झालेली नाहीये. आणि जर आपण अशा परिस्थितीमध्ये जर इथरेल फवारणी जर केली डाळिंब बागेवरती तर पूर्णपणे आपल्याला पानगळ त्या ठिकाणी व्यवस्थित मिळणार नाही आणि जे काही पानं गळतील तर त्या ठिकाणाहून आपल्याला पुन्हा मादी कळी सुद्धा त्या ठिकाणाहून व्यवस्थित त्या ठिकाणी निघणार नाही. आणि पुन्हा पुन्हा साधारणतः लगेच दोन महिन्यामध्ये इथरेल फवारणी, इथरेलचा वापर आपल्या डाळिंब बागेवरती केल्यामुळे त्या ठिकाणी आपलं झाड सुद्धा कुठेतरी स्ट्रेसमध्ये त्या ठिकाणी जाऊ शकतं. तर त्यामुळे आपल्याला लगेच इथरेल फवारणी त्या ठिकाणी करायची नाहीये. आपल्याला मादी कळी काढण्यासाठी पुन्हा जो काही आपला पहिला फ्लश त्या ठिकाणी गळून गेलेला आहे तर त्या ती मादी कळी काढण्यासाठी आपल्याला काही अन्नद्रव्यांच्या फवारण्या त्या ठिकाणी आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती करायच्या आहेत. त्याचं सविस्तर नियोजन आपल्या ॲग्रो किसानच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये आपण दिलेलं आहे, तर ते सुद्धा आपण मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये जाऊन हस्तबहार या विभागामध्ये ज्ञान भांडारमध्ये आपण त्या ठिकाणी बघू शकता. किंवा मागच्या लाईव्हमध्ये सुद्धा मी सविस्तर नियोजन सांगितलेलं त्या ठिकाणी होतं. तर ज्या ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी, खास करून हस्तबहारातल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी आता नुकतीच इथरेल फवारणी केलेली असेल किंवा साधारणतः दहा पंधरा दिवस झालेले असेल त्यांच्यासाठी सुद्धा मी आता जे काही नियोजन सांगणार आहे त्यांनी सुद्धा कळी काढण्यासाठी या अन्नद्रव्यांच्या फवारणीचं नियोजन त्या ठिकाणी करायचं आहे. त्याचबरोबर ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांची बाग ही ऑगस्ट ऑगस्टमध्ये इथरेल फवारणी केलेली होती तर त्या ज्यांचा पहिला फ्लश मादी फुलांचा गळून गेलेला आहे त्यांनी सुद्धा आत्ताच्या परिस्थितीमध्ये हे नियोजन फॉलो करायचं आहे. त्याचबरोबर जो विलास माळी सरांचा प्रश्न होता, अण्णासाहेब वाघ सरांचा प्रश्न होता, त्यांनी सुद्धा हे नियोजन त्या ठिकाणी आता मी जे काही नियोजन सांगणार आहे त्या दिवसानुसार ते नियोजन त्यांना त्या ठिकाणी आपल्याला फॉलो करायचं आहे. तर ज्यावेळेस आपल्या डाळिंब झाडामध्ये चांगल्या पद्धतीने स्टोरेज असतं तर त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी मादी कळी काढण्यासाठी आपल्याला विशेष असे त्या ठिकाणी प्रयत्न करावे लागत नाही. तर झाडामध्ये काडीमध्ये स्टोरेज करण्यासाठी आपल्याला काही अन्नद्रव्यांच्या फवारण्या त्या ठिकाणी आपल्याला करायच्या आहेत. तर मग आपल्याला जे मी स्थान अवस्थेमध्ये जे काही नियोजन सांगितलेलं होतं सहा सात तीन दिवसांचं काडी मॅच्युरिटीचं, त्या पद्धतीचंच नियोजन आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये मादी कळी काढण्यासाठी या अन्नद्रव्यांच्या फवारणीच्या नियोजनासाठी त्या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे.